काल बारामतीत केलेल्या भाषणाच्या संदर्भात भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली असेल. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये मोठी तेढ निर्माण झाली. ही तेढ कमी करण्यासाठी भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली असावी. यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, त्यासाठीच ही भेट असावी. आदित्य ठाकरे महाराष्ट्र दौरा सुरू करणार असतील तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. प्रत्येकजण आपापला पक्ष वाढावा यासाठी काम करतो, पण त्याचा आउटपुट किती विधानसभेत मिळेल हे मला माहीत नाही. मनोज जरांगे यांनी मांडलेल्या मागण्या सरकारनं शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ओबीसीचे आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण देणं ही सरकारची भूमिका आहे. मनोज जरांगे यांनीसुद्धा सहकार्य कर केलं पाहिजे. विरोधकांना ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लावायचे आहेत, म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी विरोधकांना वेळीच ओळखावं. त्यांच्या आंदोलनाचं हे विरोधक भांडवल करत आहेत. प्रतापगडावरचे अनधिकृत बांधकाम आमच्या सरकारनं पाडले. कुठेही अनधिकृत बांधकाम असू नये, सरकारची ही भूमिका आहे. विशाळगडमधील अनधिकृत बांधकामाचा विषय हा न्यायालयात प्रय प्रलंबित आहे. न्यायालय प्रकरण प्रलंबित असताना सगळा प्रकार झालेला आहे, त्यामुळे सरकार याबाबतीत योग्य ती दखल घेईल.
कसं
ते पण भेट झाल्यानंतर ते काय म्हणाले?
नाही, भेट तेच सांगितलं की या सगळ्या गोष्टीमधला तिढा सोडवण्यासाठी मी गेलेलो होतो.
नाही, नाही, एक मिनटं. काल बारामतीला जे छगन भुजबळ साहेबांचं भाषण झालं हे तुमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून आम्ही लाईव्ह ऐकलेलं आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर कदाचित भुजबळ साहेब हे शरद पवार साहेबांना भेटले असतील. ओबीसी समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये आजपर्यंत कधीही तेढ निर्माण झालेली नव्हती. ती तेढ आज नक्की निर्माण झालेली आपल्याला दिसते आणि ही तेढ कमी करण्यासाठी, ही तेढ असूच नये यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि कदाचित याच भावनेनं छगन भुजबळ साहेबांनी त्यांची भेट घेतली असेल.
लोकसभा निवडणुकीनंतर आता ठाकरे गटाचा मिशन विधानसभा सुरू झालेला आहे. आदित्य ठाकरे साहेब जे आहेत ते सगळा पूर्ण महाराष्ट्रात दौरा सुरू करत आहेत.
ते जर महाराष्ट्राचा दौरा सुरू करणार असतील तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. शेवटी लोकशाहीतला एक भाग आहे, प्रत्येक पक्ष वाढावा यासाठी त्या त्या पक्षाचा नेता फिरत असतो, परंतु त्याचा किती आउटपुट विधानसभेमध्ये मिळेल हे, हे मला माहीत नाही.
मनोज जरांगे जे
छगन छगन भुजबळ छगन भुजबळ ज्यावेळेला शरद पवारांना भेटायला गेले तर त्यांना दीड तास तिथे वाट बघत बसावे लागले, त्याबद्दल काय?
नाही, मला याची खरंच काही कल्पना नाही. ह्या अशा गोष्टींवर माहिती घेऊन बोललं पाहिजे आणि या संदर्भातली भूमिका भुजबळ साहेब मांडतील ना, कारण भुजबळ साहेब पवार साहेबांना भेटायला गेलेले होते, त्याच्यामुळे त्या भेटीमध्ये काय झालं, भुजबळ साहेब किती वेळ बसले, बाहेर बसले, आत बसले, त्यांच्याबरोबर किती वेळ बोलले, भुजबळ साहेब चांगलं सांगू शकतात.
मनोज जरांगे पाटील तीस तारीखपासून परत एकदा आंदोलनाला बसणार आहेत आणि सरकारी पक्षाला त्यांचा सुरू आहे.
मनोजजींच्या अनेक आंदोलनांमध्ये मी साक्षीदार आहे की त्यांनी सांगितलेल्या रास्त मागण्या या सरकारनं शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातली पहिली मागणी निजामकालीन नोंदी असलेल्या मराठा समाजाला कुणबी दाखला द्यावा. त्याच्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण सकल मराठा समाजाला दिलेलं आहे, ते टिकलेलं आहे. तर मला असं वाटतं की सरकारची भूमिका ही ओबीसीचं काही न कमी करता मराठा समाजाला आरक्षण देणं ही आहे. याच्यामध्ये मनोजजींनी देखील आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आणि परवाचा प्रसंग मनोजजींना देखील माहिती आहे की ज्यावेळी मराठा आणि ओबीसी समाजाला आरक्षणाबाबत एक महत्त्वपूर्ण बैठक लावलेली होती, त्यावेळी विरोधी कोणी उपस्थित नव्हतं. अन्य अनेक नेते उपस्थित होते पण विरोधक कोण उपस्थित नव्हतं. याचा अर्थ फक्त विरोधकांना म्हणजे उबाठा असेल, एन सी पी असेल शरद पवार साहेबांची आणि काँग्रेस असेल, यांना फक्त ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लावायचे आहेत आणि ते वाद लावत असताना मनोजजींच्या आंदोलनाचं दाखला देऊन त्यांना ते वाद लावायचे आहेत, त्यांना पुढं करून हे वाद लावायचे. विनंती करायची आहे की आमचे जे विरोधक आहेत, जे तुमच्या आंदोलनाचं भांडवल करून राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना तुम्ही वेळीच ओळखावं, ही मनोजजींना माझी विनंती आहे.
सर, विशालगडला ज्या पद्धतीनं काल अ, हिंसाचार पाहायला मिळाला, अ, खऱ्या अर्थानं अनधिकृत अ, बांधकामांचा मुद्दा तिथे ऐरणीवरती आहे, अ, काय सांगा?
विशालगडाच्या
हा, समज समज.
विशालगडाच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची भूमिका अशी आहे की अनधिकृत बांधकाम प्रतापगडावरचं पहिलं कोणी पाडलं तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पाडलं. त्याच्यामुळं कुठंही अनधिकृत बांधकाम असू नये ही सरकारची भूमिका आहे. परंतु विशालगडाच्या अनधिकृत बांधकामाची केस ही हायकोर्टामध्ये पेंडिंग आहे. त्याच्यामुळं ज्यावेळी आम्ही रायगडावर होतो, रायगडावर त्या लोकांची चर्चा झाली होती, त्यावेळी तो बॅनर घेऊन मुख्यमंत्री मोदी यांनी असं सांगितलं होतं की विशालगडाच्या पायथ्याशी का विशालगडावर असलेलं जे अनधिकृत बांधकाम आहे हे पाडण्यासाठी शासन कट कटिबद्ध आहे, परंतु या संदर्भातले हायकोर्टातले निर्णय होणं गरजेचं आहे आणि त्या विषयावर आम्ही ठाम होतो. त्याच्यावर मला असं वाटतं की कुठचंही अनधिकृत बांधकाम असणं आणि ते आपल्या गडावर असणं हे आम्ही देखील समजू शकतो की ते चुकीचं आहे, पण जो मॅटर हायकोर्टामध्ये सुरू होता त्या मॅटरनंतर हे सगळं घडलेलं आहे. योग्य ती सरकार त्याच्यावर भूमिका घेईल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.